भाताचं कोठार अशी कृषी क्षेत्रात ओळख असलेल्या raigad जिल्ह्यातील मातीत मेहनत घेतली तर रसाळ फळं सुद्धा येऊ शकतात, हे raigad मधील एका उच्च शिक्षित तरुणानं दाखवून दिलंय. सुजित जांभरे या तरुणाने केवळ जिद्दीच्या जोरावरती 10 एकर माळरान जमिनीमधून ऐन हिवाळ्यामध्ये कलिंगडाचं पीक घेतलंय. सांगलीमधून आणलेल्या 45,000 रोपांची जांभरे यांनी लागवड केली. सुजित जांभरेंसारख्या युवकाने शेतीकडे टाकलेलं हे पाऊल आजच्या पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी म्हणावं लागेल.
लॉकडाऊनमध्ये आहे ना नोकरीचासुद्धा प्रॉब्लेम झाला, तर मी आहे ना गावी येण्याचा निर्णय घेतला. गावी आल्यानंतर आहे ना माझे वडील बोलले आपण पूर्णपणे शेतीमध्ये तू लक्ष दे, आणि कारण काय शेती आहे ना एक येणाऱ्या 10 वर्षामध्ये आहे ना शेतीमध्ये खूप काही बदल होणार आहेत. ह्याचा निर्णय मी अभ्यास केला. मलासुद्धा वाटलं की आपण शेतीमध्ये उतरलं पाहिजे आणि त्या दिवशी एक निर्णय घेतला की शेतीमध्ये उतरण्याचा. आणि आम्ही दरवर्षी आहे ना कलिंगडची लागवड आहे ना 1.5 लाख रुपये लागवड असते आमची. एक 500 टनच्या बाहेर आमचा एक नंबर माल जावा असा आमचा प्रयत्न असतं.
सुजित जांभरे या तरुण सुशिक्षित शेतकऱ्याने या ठिकाणी 10 एकरच्या जागेवरती कलिंगडाचं पीक घेण्याचं एक मानस त्यांनी धरलेला आहे. आपण या दृश्यातून पाहू शकता की एकीकडे 10 एकरच्या माळरानावरती त्यांनी हिरवगार असा सौंदर्य सजवलेलं आहे, नटवलेलं आहे. काही दिवसातच या ठिकाणी ती फळं काढणीला सुरुवात देखील होणार आहे. प्रामुख्याने आपण जर बघायला गेलो तर raigad मधील किंबहुना कोकणातील शेतकरी वर्ग शेतामध्ये काहीही प्रकारचं व्यवसायापासून त्याला उत्पन्न साधन न मिळत असल्या कारणास्तव शेतीवाडी आपली सोडून नोकरीच्या आशेने तो मुंबईकडे, अन्य पुण्याकडे या भागाकडे वळत असतो. परंतु सुजित जांभरे या शेतकरी कुटुंबातील सुशिक्षित व्यक्तीने, युवकाने हा एक 10 एकरच्या जागेवरती त्यांनी कष्ट करून आपल्या फॅमिलीसही या ठिकाणी 10 एकरच्या लँडवरती त्यांनी कलिंगडाचं बाग केलेलं आहे, जेणेकरून पुढील पिढीला किंवा तरुण वर्गाला त्याचं नक्कीच आदर्श प्रेरणादायी ठरेल. श्रीकांत शेलार, pudhari news, raigad.